रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण नवरात्राच्या उपवासासाठी चमचमीत असं काहीतरी वेगळा पदार्थ बनवायचा आहे. तर तो चमचमीत पदार्थ एका बटाट्यापासून भरपूर असा आपल्या पोट भरण असं आज आपण भगरीच्या पिठापासून आणि एक बटाट्यापासून भजी बनवतोय. तर भजी इतके छान आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त अशी टेस्टी भजी होतात. काहीतरी वेगवेगळं खायला पाहिजे चमचमीत असं. तर आज आपण बनवतोय बटाटा भजी. तर बटाटा भजी बघा किती छान झालेले आहेत. तर बघा किती छान असे मस्तपैकी एकदम कुरकुरीत आणि आतून सुद्धा एकदम मऊसूत असे बटाट्याचे भजी. फक्त आपल्याला बटाटा छान असा मस्तपैकी धुवून किसून घ्यायचा आहे, साळून घ्यायचा आहे. तर बटाट्याचे भजी बघा किती छान असे मस्तपैकी झालेले. तर चला वेळ वाया न घालवता चमचमीत असे आणि कुरकुरीत असे आपण भजी बनवून घेऊया. एकदम कुरकुरीत अशी मस्तपैकी भजी झालेली आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्याच अशा वेगवेगळ्या तुम्हाला रेसिपी बघायला भेटत जातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला एक मोठ्या साईजचा बटाटा घ्यायचा आहे आणि तो मस्तपैकी स्वच्छ साळून धुवून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर आपण धुणार नाही आहोत. तर इथं अशी जाडेची किसणी घ्यायची थोडीशी. आता आपण याच्यामध्ये किसून घेऊया बटाटा. बटाटा धरताना असं उभा धरायचा आहे. उभा धरल्यानंतर त्याच्यावर मोठे मोठे पीसेस होतात. तर असे मोठे मोठे पीसेस व्हायला पाहिजेत. बघा किती मोठे मोठे पीसेस होतात. तर आपण सगळा बटाटा याच्यानेच किसून घेऊया. इथे आपण बटाटा किसून घेतलेला आहे. आता आपल्याला हे धुवून घ्यायचं नाही, काही नाही. आता याच्यात बाकीचं साहित्य घालून घेऊया. मी इथे घेतली 2 लाल मिरची, 2 हिरवी मिरची कट करून घेतलेली, ती घालून घ्यायची. चवीपुरता मीठ घालून घ्यायचे. 2 चमचे शेंगदाणा कूट घालून घेऊया. बारीक एकदम बारीक दळायला भाजलेले शेंगदाणे, इथे 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचा. इथे मी घेतलेलं आहे भगरीचं पीठ. तर आपल्याला हे भगरीचं पीठ घ्यायचं आहे आणि लागत लागत आपल्याला इथे घालून घ्यायचं याच्यामध्ये आणि कालून घ्यायचं छान असं. इथं आपल्याला पिठाचं मिश्रण छान असं झालेलं आहे बघा. आता याच्यात काय आपल्याला जास्त पीठ घालायची गरज नाही आणि पाण्याची पण गरज नाही. तुम्हाला जर समजा पीठ वाढवायचं असेल, बटाटे पण वाढवायचे, पाणी पण वाढवायचं, पीठ पण वाढवायचं, म्हणजे आपल्याला भजी छान असे मस्तपैकी होतील. आणि ज्यांना पण कोणाला चमचमीत खाण्याची इच्छा होईल त्यांनी बटाट्याची भजी बनवून खायचे. तर आता आपल्याला चमचमीत काहीतरी वेगळं पाहिजे उपवासाचं नवरात्राच्या. तर आता आपण इथं भजीचे पीठ बनवलेलं आहे. आता आपण याच्यावर बटाट्याची भजी बनवून घेऊया. इथे आपण तेल गरम करायला ठेवलं, तेल पण छान असं गरम झालेलं आहे. आणि आता छोटे छोटे असे आपल्याला बटाट्याचे भजी काढून घ्यायचे. तुम्हाला जसे पाहिजे तसे गोल करा, कसेही करा. तर असे आपल्याला एक एक भजे सोडून घ्यायचे इथे.
इथे सगळे भजे आपल्याला असे जेवढे बसतील तेवढे भजे घालून घ्यायचे. तुम्हाला केवढे मापात पाहिजे केवढे मापात नाही असे भजे घालून घ्यायचे. याच्यावर तुम्ही थालीपीठ जरी बनवलं तरी छान लागतं, थालीपीठ पण छान लागतं याच्यावर बनवायला. तर असे थोडे थोडे करून आपण भजे घालून घेऊया एक एक करून. तुम्हाला कोणत्या आकारात पाहिजे असं तुम्ही बटाटा वडा सुद्धा बनवू शकता याच्यावर. जसंही फेस कमी होईल तसंही आपल्याला लगेच याच्यामध्ये खालवर करून घ्यायची आहे भजे. तर इथं आपल्याला फेस कमी झालं तर आपण खालीवर करून घेऊया. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये जर तुम्ही जर समजा जिरे मिरे खात असाल तर ते घालून घ्यायचं. आता आमच्याकडे तर काही नवरात्रामध्ये असं काही खाते नाही, जिरे वगैरे काही कोथिंबीर कढीपत्ता, त्याच्यामुळे आम्ही हे काही घालत नाही. तर इथं खूप छान असे मस्तपैकी क्रिप्सी आपल्यावाली भजी तयार होतात. आणि तुम्हाला जर समजा दळेल मिरची वगैरे जर घातली तरी काही हरकत नाही, खूप छान लागतात तसे पण खायला. पण आम्ही काय आमच्याकडे काय असं जिरे मिरे कढीपत्ता काही घालत नाही, म्हणजे खाती नाही उपवासाला म्हणून आम्ही घालत नाही. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे जे वाटेल ते ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर बघा किती छान असे आपले मस्तपैकी भजे तयार आहेत, छान असे मस्तपैकी झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. आता इथं आपल्याला ही भजी तयार आहेत, आपण काढून घेऊया, खूप नको जळायला. तर अशा कलरवर सगळे भजे आपण बनवून घेऊया. तर बघा किती छान असे मस्तपैकी क्रिप्सी भजी आपल्यावाली तयार आहेत, एकदम कडक आणि एकदम छान असे मस्तपैकी भजे तयार होतात. तर बघा किती कडक आहे, मस्त सगळे झालेले आहेत. तर बघा किती छान असे मस्तपैकी एकदम कुरकुरीत आणि आतून सुद्धा एकदम मऊसूत असे बटाट्याचे भजे. फक्त आपल्याला बटाटा छान असा मस्तपैकी धुवून किसून घ्यायचा आहे, साळून घ्यायचा आहे. तर बटाट्याचे भजे बघा किती छान असे मस्तपैकी झालेले. चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्याच अशा वेगवेगळ्या तुम्हाला रेसिपी बघायला भेटत जातील.